मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती संभाजीनगर केसरी पर्व दुसरं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे 2,21,111. टॉपचं मैदान आहे आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे STC लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट्स काल रात्री तर मित्रांनो जेवढ्या चॅनलवरती काढले जातात त्या कुठल्याच चॅनलवरती मित्रांनो दिसले नाहीत. त्याच्यामुळे मला वाटते काल रात्री लाईव्ह लॉट्स काढले नाहीत. आज सकाळी मित्रांनो कदाचित लाईव्ह लॉट्स काढले जातील. तर मित्रांनो, या मैदानामध्ये रती महारथी टॉपचे नंदी येणार आहेत. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर या मैदानात पळणार का? तर मित्रांनो नाही, बकासूर सध्या आरामावरती आहे. बकासूर अजून 3-4 दिवस तरी मित्रांनो मैदानात दिसणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो एका टॉप नियोजनामध्ये मोठा धप्पा दिसू शकतो, परंतु सध्या आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आरामावरतीच आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.